नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर बघा, आजचा व्हिडिओ आपला कोणता होणार आहे, तर आपल्याला मारायची आहे तणनाशक कीटकनाशक दोन्ही फवारण्या एकत्रच. तर आमचा संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ खूप चांगला होणार आहे. आणि कोणी शेतकरी बांधव जर आपला व्हिडिओ बघत असेल तर आवर्जून बघा शेवटपर्यंत, कारण व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगितली आहे. तर बघा मंडळी, हे आहे एजिल. तर हे गवत मारण्यासाठी आहे, म्हणजे सावा मारतो याच्यातला, तणनाशक आहे हे. आणि दुसरी म्हणजे दे बरं किशोर तो हे वाली दे. आणि ही आहे अळीची कीटकनाशक आहे, बॅराझाईट नाव आहे याचं. तर बरोबर आहे का तुम्ही, बॅराझाईट कीटकनाशक आहे. आणि आणि ही आहे ओडिसी, तर ही सुद्धा मारली. आणि एवढं एवढंही औषध एकत्र करून आपण तणनाशक मारत आहोत. तणनाशक म्हणजे नुसती तण याच्यावरच नाही मारत आहे, तणनाशक आणि कीटकनाशक दोन्ही याच्यावर मारणं सुरू आहे. तण सुद्धा असं हे बघा, हे जे तण आहे ना छोटं छोटं हे निघलेलं, तर हे तण सुद्धा मेलं पाहिजे. आणि हे याच्यावरची जे अळीची, हे बघा अळीचा प्रादुर्भाव सुरू झाला आहे आता, हे बघा. तर हे बघा, तर अळीची सुद्धा तण दोन्हीही एकत्र करून आता मारत आहोत. तर बघू आता रिझल्ट तर आमचा दरवर्षी चांगला येते, तर यावर्षी बघू आता कसा येते. तर तर बघा किशोर औषध करत आहे. आणि हे बघा हे पाणी. तर हे बघा मंडळी, आपला आता तणनाशक मारणं सुरू झालं आहे. तर किशोर बघा आता, हे घ्या पकडा तुम्ही. तर बघा मंडळी, आता हे तणनाशक मारणं सुरू आहे. आणि बघा कसं मारायचं आहे, बघा बघून घ्या. जे जे शेतकरी बांधव बघत आहे आपला व्हिडिओ त्यांनी हे आवर्जून बघा. म्हणजे कारण माहिती आहे का, बरेच भाऊ मग कमेंट करतात की ताई तुम्ही कोणतं मारलं, कशा प्रकारे मारलं, अशी तशी बरेचसे भाऊ आपल्याला कमेंट करत आहेत. त्यामुळे मग मी तुम्हाला सांगत आहे की आता बघून घ्या आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण व्हिडिओमध्ये कशा प्रकारे फवारणी मारली आहे आणि कोणतं कोणतं औषध त्या व्हिडिओमध्ये म्हणजे त्या औषध याच्यामध्ये पाण्यामध्ये कोणतं कोणतं औषध मिक्स केलं आहे तर ते टाकलेलं आहे. आणि बघा मंडळी कसं आहे माहिती आहे का, इथे बघा पायसुद्धा आपले खूप फसत आहे. तर पाय फसण्याला कारण तुम्हाला माहीतच आहे, रेग्युलर असा पाऊस सुरू आहे आणि पावसामध्ये कसं, पावसामुळे तर आम्हाला खूप असं टेन्शनही आलं होतं. कसं माहिती आहे का तुम्हाला, का सांगू, या शेतात थोडं तण कमी दिसतंय तुम्हाला, ते दुसरं आमचं शेत आहे तिथं एवढं भयानक असं तण होऊन आहे की खुरपायला जावं तर काही बाया परवडणार नाही खुरपणं तरी, कारण खुरपलं तरी पुन्हा वापून येणारच. आणि बाया लावून खुरपणं म्हणलं तर भरपूर असा खर्च येतो, त्यामुळे मग आता खुरपायचं नाही म्हणलं, आता मारायचं फक्त औषध. घरच्या घरी जेवढं होते तेवढं करायचं आणि मग मारायचं औषध, असं आता ठरवलं. तर या शेतात आता मारणं सुरू आहे, कारण इथे तण कमी आहे. आणि हे बघा कसा पा पाय बघा कसा फसत आहे, कारण तर पाय फसायचं सांगायचं म्हणजे पाऊसच एवढा भयानक असा पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे पाय असा फसणं काही नवीन गोष्ट नाही आहे पाय फसण्याची. तर आता काही नाही, लवकर लवकर म्हटलं आपल्या फवारण्या आटपवून टाकायच्या आणि फवारण्या आटपवल्यानंतर मग लगेचच आपल्या याला लागायचं, रोवण्याला लागायचं, कारण रोवणं आता आमचं जवळ आलं आहे, भात लावणी आमची जवळ आली आहे. तर एकत्र कसं आहे ते माहिती आहे का, हे झालं का ते, ते झालं का ते, आणि थोडं थोडं आमच्याकडे सगळंच आहे. थोडंसं भातही लावणी आहे, त्याच्यानंतर हे सोयाबीनचं सुद्धा आहे, त्याच्यानंतर मग कपाशी पण आहे थोडी, जास्त नाही, एकर एकर दीड एकर अशी कपाशी पण आहे. तर आता विचार करूया आपण काय करायचं तर पहिले. तर त्याचा आणि हे बघा सुद्धा शेताच्या तिकडल्या साईडनं सुद्धा फवारणी मारणं सुरू आहे मंडळी. आणि हे बघा आता किशोरचं औषध संपलेलं आहे, तर औषध संपलं म्हणून आता तो औषध घ्यायसाठी तिथे जा. तर आता मी आजपर्यंत त्याच त्याच्यामध्ये होते, आईचं वगैरे निधन झालं तर त्या तिथे गेली होती, तिथे दोन चार दिवस आमचे तिथं गेले, अस्थि विसर्जन झालं, तेरावी झाली, सगळं झालं. आणि आता आपल्या शेतीच्या कामाला लागायचं म्हटलं, कारण संसार कोणाला सुटलेला नाही आहे, संसार हा करावाच लागतो, जे करायचे आपल्याला जीवनात कामं, मुलं आहे, बाळ आहे, त्याच्यामुळे आपल्याला समोर जावंच लागते. आणि ती गेली तर ती गेली तर तिच्यासोबत आता तिच्या आठवणी आत्ताही म्हणत आहे आपल्या, तर तिच्या आठवणीसोबतच आता जगायचं असं ठरवलं आहे. तर
हे माझी नाही.
मी मी खातो. आणि हे बघा आमचं इथं जेवण सुरू आहे आणि भाजी एकदम मस्त आहे बघा, कारल्याची भाजी आहे, त्याच्यामुळे माझी एकदम फेवरेट आणलेली. आणि साधं वरण पोळ्या, एकदम भारी मंडळी असं जेवण होणार आहे बरं. तर या सगळ्यांनी जेवण करायला.
आणि हे बघा आमचं शेत मागे. आणि अशा वातावरणात जेवण करायचा आनंद एकदम भारी मंडळी. तर बघा मंडळी, किशोरची ही कारल्याची भाजी आहे, आमची पत्ताकोबीची भाजी आहे आणि शेतात सगळे मिळून जेवण करण्याचा आनंद एकदम वेगळा. आणि आम्ही जेवण कुठे करतो बघा सगळ्यात पहिले. हे हा आहे रस्ता बघा, अशी परिस्थिती असते आमच्या शेतकऱ्याची, असं रस्त्यावर बसून जेवावं लागते, म्हणजे वेळ काळ पाहून, कारण पावसाचा सीझन आहे आता, त्याच्यामुळे पावसात तिथे खूप चिखल आहे, त्याच्यामुळे मग जेवण इथे सुरू आहे. आणि हे बघा आता कारल्याची भाजी आहे आणि आता कारल्याची भाजी आता इथे काढून घेणार आहोत. आणि किशोरला आपल्या किशोर दे कायच्यात दूर आहे,
याच्यातच टाका.
किशोरला आता पत्ताकोबीची भाजी देणार आहोत. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.